श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगउद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, भक्तवत्सल खरा तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझया चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले नलगे त्या पार, शेषादिक शिनले नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. देवादिदेव तू स्वामी राया, निर्जुर मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली ही आपली ही काया, शरणागत तारी, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. श्री स्वामी समर्थ.